अगस्ती सहकारी साखर कारखान्यात रिक्त संचालक पदासाठी मोठे राजकारण सुरू आहे. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मीनानाथ पांडे यांच्या दुर्दैवी निधनानं त्यांची जागा रिक्त झाल्याने या जागेवर कुणाला संचालकपदी घ्यायचं यावरून शेतकरी समृद्धी मंडळात वादविवाद सुरू आहेत. काल आरपीआयचे नेते विजयराव वाकचौरे यांनी पत्रकार परिषद घेऊन आरपीआयला संचालक मंडळात जाणीवपूर्वक डावललं जात आहे असा आरोप करून शेतकरी समृद्धी मंडळातून बाहेर पडल्याचा निर्णय घेतला. तर इकडे अकोले तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शिवाजी नेहे यांनी काँग्रेस पक्षाच्या प्रतिनिधीलाच सहयोगी संचालक म्हणून स्वीकृत करावा अशी मागणी केली आहे. तसं पत्र देखील त्यांनी कारखान्याचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर यांना पाठवले असल्याची माहिती मिळते. विद्यमान संचालक मंडळातील आजपर्यंत तीन संचालकांचा दुर्दैवी स्वर्गवास झाला. त्यामध्ये स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या रिक्त जागेवर त्यांच्या पक्षातीलच प्रतिनिधी त्यांच्या पत्नी सुनीता भांगरे यांना घेण्यात आलं. त्यानंतर कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड शांताराम वाळुंज यांचेही निधन झाले. त्यांच्या जागेवर कम्युनिस्ट पक्षाचे विलास नवले यांना सहयोगी संचालक म्हणून स्वीकृत करण्यात आलं. याच सूत्राने अकोले काँग्रेस कमिटीच्या वतीनं मीनानाथ पांडे यांच्या रिक्त जागेवर काँग्रेस पक्षाच्या प्रतिनिधीलाच सहयोगी संचालक म्हणून स्वीकृत करण्याचा निर्णय घेण्यात यावा अशी मागणी आता काँग्रेसकडून होत आहे. एवढंच नव्हे तर कारखाना रोडच्या कार्यकर्त्यांनी देखील या संचालक पदासाठी दावा केला आहे. त्यामुळं अगस्ती कारखान्याचे अध्यक्ष गायकर आणि संचालक मंडळ काय निर्णय घेत आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.